devendrafadnavis यांनी गृह खाते दुसऱ्या सक्षम व्यक्तीकडे द्यावे राजू शेट्टी. बांगलादेशपासून काहीतरी शिकावं, आपण आपल्या पंतप्रधानांना पळवून का लावू शकत नाही, असा सवाल त्यांनी काल अकोल्यात उपस्थितांना विचारला. राजू शेट्टी अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथे शेतकरी सहविचार सभेत बोलत होते. वाद वाढत असताना आज बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी यावर स्पष्टीकरण दिलंय. मंगळवारी मूर्तिजापूर येथील शेतकरी सहविचार सभेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी म्हणाले की काल जन्माला आलेल्या बांगलादेशकडून आपल्या लोकांनी काहीतरी शिकावं. जर त्या देशातील लोकांनी त्यांच्या पंतप्रधानाला पळवून लावलं असेल तर आपण असं का करू शकत नाही? या वक्तव्यावर कालपासून टीका केली जात आहे. छत्रपती संभाजीनगर येथे माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या भेटीबाबत विचारलं असता ते म्हणाले, जलील हे माझे जुने मित्र आहेत आणि त्यामुळे त्यांच्यासोबतची भेट ही मित्रत्वाची होती, राजकीय भेट नसल्याचं त्यांनी सांगितलं. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथील एका महिलेला पोलीस ठाण्यात भाजपच्या एका नेत्याकडून झालेल्या मारहाणीच्या प्रकरणावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी खासदार राजू शेट्टी यांनी थेट गृहमंत्री devendrafadnavis यांचा राजीनामा मागितला आहे. ते म्हणाले, सध्या राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे उडाले आहेत आणि यामुळे आता सरकारची किती पकड आहे यावर हे दिसून येत आहे. त्यामुळे गृहमंत्री devendrafadnavis यांना माझा सल्ला आहे की बाकीचे राजकारण बाजूला ठेवा आणि गृह खात्याकडे लक्ष द्या, किंवा लक्ष द्यायचं नसेल तर सदर खाते हे दुसऱ्या सक्षम माणसाकडे द्या, अशी मागणी माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे.
कायदा आणि सुव्यवस्थेचे महाराष्ट्रामध्ये धिंडवडे निघत आहेत, त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. त्याचबरोबर याच बुलढाणा जिल्ह्यामध्ये नाझरी गावामध्ये एका 14 वर्षाच्या शाळकरी मुलाचं हत्या केली गेली, कृष्णा कराळे नावाचे. म्हणजे सरकारची किती पकड आहे कायदा आणि सुव्यवस्थेवर. माझं गृहमंत्र्यांना एवढेच सल्ला असेल की बाकीचं राजकारण बाजूला ठेवून जरा गृह खात्याकडे लक्ष ठेवा आणि गृह खात्याकडे लक्ष द्यायचं नसेल तर ते खातं दुसऱ्या कुठल्या सक्षम माणसाकडे द्या. काही फरक पडणार नाही.
सर, काल आपण एक विधान केलंय की बांगलादेश हा आत्ताच जन्माला आलाय, त्या देशातल्या नागरिकांनी पंतप्रधानांना हाकलून लावलंय. नेमकं काय सुचवायचं तुम्हाला?
जेव्हा सरकार जनतेच्या मनाविरोधात धोरण राबवतं आणि त्याच्यावर ते थोपवण्याचा प्रयत्न करतं, त्यावेळी जनता बंड करून उठते. हे उदाहरण बांगलादेशच्या जनतेनं दाखवून दिलेलं आहे. ती वेळ भारतामध्ये येऊ नये यासाठी वेळीच सावरा अशा अर्थानं ते मी बोललो.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.